हाय एव्हरीवन, जय एकविरा. तर गाईज, मी लवकर उठलो आणि त्याच्यामुळं माझी झोप नाही पूर्ण झाली, तर माझा अवतारच बेकार झाले आणि आवाज बसला. आणि इथं या अजून कोण अंग नाही धवली, मी चांग धवल्या गाईज इथं.
अशी तरी बोल.
आई गाईज, तर मी घेतले इथं गाईज, तर दाखवतो तुम्हाला. नवीनच पेटी आहे खोलतं. आता इथं सगळ्यांचा नाश्ता झाले. मी चहा बंद केला गाईज. माझा फेवरेट चहा मी त्याग दिला, कारण का मला ते बुवा बोलल्यान का तू हरिपाठ करतं, चहा म्हणजे व्यसन आहे. तर मी त्यामुळं मी चहा बंद केला. ते बघा किती व्यसन करतात आमच्या घरात, किती एवढा व्यसन पण बरा नाही शरीराला. शरीर आतमध्ये गलत बोलत. <coughs> वा बघायच. टर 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 टर. अरे वा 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 गाइस, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना कितना अच्छा लग रहा है. मेरा गाइस फेवरेट है. तो अभी मैं चाय को बंद किया है, तो इसलिए आता मी यो खाता हूँ. तर गाईज, भेटू नंतर कीर्तन आहे, दहाचा कीर्तन आहे, जाऊ आपण. देखो ना गाईज, देखो ना, देखो ना गाईज, कितना हार ना गाईज. म्हणजे एकच आहे. काल मी गाईज एवढी मेहनत केली, तुम्ही बघ म्हणजे काल बघितलं असाल. म्हणजे गाईज, मी सात लाईनी अशा एक एक पेट्या घेऊन सगळ्यांना उंड वारत होतो, तर मला आज ह्यो फल भेटला.
आम्हाला जवळजवळ पंधराशे तेहतीस सालातलं बाड सर्वात जुनं सापडलं महाराज. किती म्हणजे तुकाराम महाराजांच्या जन्माच्या वेळेचं बा बाड आहे. कशाचं आहे ते? तुकाराम महाराजांच्या जन्माच्या वेळेचं बाड जवळ जवळजवळ आहे. इतकं जुनं आम्हाला ते बाड सापडलं. त्याचा उपयोग की एक हजार अभंग आम्ही आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचे नवीन सापडले. आता हे एक हजार अभंग नवीन सापडल्यानंतर काय आमच्या जवळ ठेवायचा असा काय मानस नाही, म्हणून आम्ही ज्ञानेश्वर महाराजांचा संशोधित गाथा छापत आहोत. आणि या गाथा, या वाङ्मयाचा प्रचार प्रसार होण्यासाठी दिनांक तीन मे दोन हजार सव्वीस ते दिनांक दहा मे दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये आमच्या गावी, आमच्या आश्रमावरती सिंहगडाच्या पायथ्याला पुणे जिल्ह्यामध्ये डोणजे या गावी आमच्या आश्रमावरती मोठं गाथा पारायण होईल. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं पारायण होतंय, नामदेवरायांच्या गाथ्याचं पारायण होतंय, नाथ महाराजांच्या गाथ्याचं पारायण होतंय, निळोबारायांच्या गाथ्याचं पारायण होतंय. असं ठेवू नका, एकच मिनिट. किती आता आपलं हे कोणतं कोणतं गाव?
मुरबी. मुरबी गाव.
मुरबी. आता आपलं हे मुरबी गाव मुरबी न वाटता आपलं मुरबी गाव पंढरपूर वाटलं पाहिजे. किती मिनिटं?
एक मिनिट.
एकच मिनिट. एक मिनिट पंढरपूर वाटलं ना तर आयुष्यभर पंढरपूरच वाटणार. हा, एकच मिनिट पंढरपूर वाटू द्या फक्त, बरं का. स्वच्छ अंतकरणाने, नितळ अंतकरणाने एकदा मोठ्या प्रेमाने तुकोबारायांचं चिंतन करा. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक
धारा धारे दोहीच्या कोपरा तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून तो का काळी पुढे लोका तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून म्हणे हाती ठोका तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून
तुका म्हणे हाती
ठोका
तुका म्हणे हाती
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून गडे मुखा पसरून गडे मुख पसरून
धरिला कृष्णा म्हणे अवघा जने प्रकाश वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका
तर गाईज मी घरी आलतो आणि आता परत चाललो. मी जेवलो नाही कारण का तो एक ड्रेस घातलेला त्याच्याने लय गरम होत होती म्हणून मी कॉट सूट घातला. तर चाललो. तर गाईज जेवायला बसल्या इथं चेंज वेंज करून आलो आणि इथं आता सगळी बसल्या.
गाईज, आमची मालांची आई आहे आणि इथं तीन दिवस चार दिवस सप्ताह झाले, तिने मला साथ दिला, ते अनुभवला मी. तर गाईज, सप्ताह होऊन दोन दिवस झालं आणि आत्ताच मी हरिपाठवरून आलो. आमचा रोज हरिपाठ असतो गावात. तर असे दुसऱ्या दोन तीन जणी गावातल्या जण गावातली बोलायला लागली का ही सगळी ब्लॉगसाठी बोलता, हरिपाठ करता आणि असा तसा. तर गाईज, तिथल्या नानी नानी बी वहिनी बी मला सपोर्ट केला आणि गावातल्या दोन माझ्या मैत्रीण पण होत्या, त्या बी मला सपोर्ट केला का नाही तिचा तो काम आहे, ती तशी पण ब्लॉग बनवतं. आणि गाईज, जर असं असता तर मी रोज गावात गावात आमचा हरिपाठ असतं पाच ते साडेसहा सहा वाजेपर्यंत आमचा हरिपाठ असतं. तर मी रोज तर असं असतं तर ब्लॉग बनवला असता. पण गाईज नाही, सगळ्यांचे मी व्हिडिओ बघता, ब्लॉग बघता की त्यांचे गावगावचा हरिपाठ ती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आणि तसंच मीनी केला एक ब्लॉग सप्ताचा होता, त्याच्यात मीने आमचा संपूर्ण हरिपाठ दाखवला. त्याच्यात दुसऱ्या गावातली पण होती, महिला लोकं होती, ती दुसऱ्या गावातली होती, त्यांचा आणि आमचा सोबतीचा हरिपाठ मीनी तुम्हाला दाखवला आणि तुम्हाला सगळ्यांना आवडला. तर मी योच बोलणार आहो की माझं काम आहे तो, मी तो करणारच. आणि गाईज, काय नाही असं की मी ब्लॉगसाठी हरिपाठ करतोय का असं नाही, मला हरिपाठ करून दीड वर्ष झाला आणि मी आत्ता आत्ता जास्त ब्लॉगिंग चालू केले, डेली ब्लॉग केला असतं. पण नाही गाईज, मी स्वतः धाड्यावर नसता म्हणून डेली ब्लॉग करण्यासाठी प्रयत्न करीन मी. आणि गाईज, हरिपाठ पण तुम्हाला कसा आवडला ते पण सांगा. आणि गाईज, ज्यांना बोलायचं आहे बोलू दे, त्यांचा बोलण्याचं कामच असतं. आणि असा कोणच क्रिएटर नाही आहे की तो पुढे चाललाय आणि त्याला कोणतरी बॅड बिचिंग करते, म्हणजे मागून कोण बोलतंय, खेचायचा प्रयत्न करते, असं सगळे क्रिएटरांच्या सोबत झाले आणि माझ्यासोबत पण झाला की सगळी म्हणजे अशीच गावगावची चार पाच जणं बोलतात की ब्लॉगसाठी हरिपाठ करतोय. तर काय तसं काय नाही, माझं काम आहे, मी माझा मी काम करीन. तुम्हाला काय बोलायचं आहे बोला, म्हणा माझा ब्लॉग आहे काम करण्याचा, तर मी ब्लॉगिंग करीन आणि कंटिन्यू ठेवीन मी ब्लॉग. तुमचा काय आहे तो तुम्हाला तुमचा माहिती, तर दुसऱ्यांच्या ह्याच्यात पडू नका. तुम्ही जाता हरिपाठ आणि तुम्ही हरिपाठ करा, नामस्मरण करा. मी तसा मी माझ्या आईचा ज्ञानेश्वरांचा नामस्मरण करते, हरिपाठ करते. एवढंच बोलायचं की तुम्ही तुमच्या कामच काम ठेवा, माझ्या नांदी काय लागू नका. आणि मी जो करते तो सगळ्यांना आवडतेच, तर तुमच्या या चार जणांमुळं म्हणजे चार पाच जणांमुळं, या तुमच्या या चार शब्दांमुळं मला काय फरक पडत नाही. माझी फॅमिली, माझा मेन पप्पा माझ्यासोबत आहे, माझी सगळा माझं सगळा कुटुंब माझ्यासोबत आहे, मला सपोर्ट करते. तर तुमच्या या बोलण्याने काय फरक पडत नाही. आणि एकवीरा आई, माझी ज्ञानेश्वर माऊली, हे सगळं माझ्यासोबत आहेत, माझं देव, तर मला कोणाचा काय फरक पडत नाही. तुम्ही किती पण बोला करा, आम्हाला काय फरक पडत नाही. आणि गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.